नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता. बदलापूर शहर जर आपण पाहिलं तर बदलापूर शहराचा विकास जो आहे तो झपाट्याने होतोय. काल परवाचं छोटंसं खेडं आता शहरात रूपांतर झालंय. प्रामुख्याने जर पाहिलं तर बदलापूर शहराची लोकसंख्या साधारणतः 5 लाखाच्या वरतीच पाहायला मिळते. परंतु शहरामध्ये अनेक असे विषय आहेत ज्याबाबत जर आपण पाहिलं तर राम पातकर जे आहेत ते नेहमीच आवाज उठवत असतात आणि याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत असणार आहेत भाजप नेता तथा माजी नगराध्यक्ष राम पातकर. खरं तर नुकतीच त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याशी एक सकारात्मक बैठक घेतली आणि नेमकं काय चर्चा झाली याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत राम पातकर असणार आहेत. सर, स्वागत आहे आपल्या ठळक वार्तामध्ये.
नमस्कार.
काय सांगाल, नुकतंच आपण देवेंद्र फडणवीस यांच्याशी भेट घेतली, काय नेमके मुद्दे त्याच्यामध्ये हायलाइट करण्यात आले?
सगळ्यात महत्वाचे मुद्दे जे आहेत शहराला भेडसावणारे, वीज, पाणी ह्या विषयावरती प्रदीर्घ चर्चा झाली. वीज जर खंडित झाली तर पाणी पुरवठ्याचा प्रश्न येतो. मुंबईपासून जवळ असणारं हे शहर इतकं वाढतंय की सरकारचे सगळे अंदाज कोलमडून पडलेले आहेत. आता साधारण कुळगाव बदलापूरची लोकसंख्या 5 लाखाच्या वरती गेली आहे. बदलापूरला लागणारी वीज, कुळगाव बदलापूर शहराला लागणारी वीज ही 100 मेगावॅटपेक्षा जास्त लागते. पूर्व आणि पश्चिमेला 1 लाख पूर्वेला आणि 75,000 पश्चिमेला ग्राहकांचे कनेक्शन आहेत, नंबर्स. आणि तुमच्या लक्षात असेल की पूर्वीपासून ज्या लाईन्स, म्हणजे मी ज्यावेळी आमचे मंत्री होते गोपीनाथ मुंडे, वीज खातं त्यांच्याकडे होतं आणि त्यांनी त्यावेळेस काही लाईन्स मुख्य रस्त्याच्या बदलायचं काम केलं, तेवढंच, त्यानंतर काही झालेलं नाही. म्हणजे पूर्वी कंडक्टर जुना झालेला आहे, पोल्स जुने झालेले आहेत आणि सप्लाय आता आपल्याकडे साधारण मोरिवली, आनंदनगर, जांभूळ इथून जो सप्लाय होतो, एक्सप्रेस फीडर येत आहेत, आता मला तेच ओव्हरलोड झालेले आहेत. आता अंबरनाथ MIDC मोठ्या प्रमाणात वाढ होते, आनंदनगर MIDC, तर आपल्याकडे त्यांच्याकडून काही अपेक्षा नाहीये. तर आपल्याला आता आवश्यकता आहे इलेक्ट्रिक हाय व्होल्टेज युनिटची. ती मला असं वाटतं की आपण जागाही त्यांना दिलेली आहे, टाटासाठी प्रयत्न करतोय. मोपाडा येथे जी आपण मेहनत करून मी 55 एकर जमीन त्या TDR देऊन नगरपालिकेकडे आलेली आहे, तिथलं जर 4-4.5 एकर दिली तर EHU centre आपलं स्वतःच, की इथून वीज सप्लाय होईल आणि परिसरामध्ये आता आपलं शहर वाढतोय, वडोदरा एक्सप्रेसवे जातोय, वडोदरा एक्सप्रेसवे गेल्यामुळे तिथे आपल्याला बोगद्याला लागणारे 6 ट्रान्सफॉर्मर तिथे आहेत, त्यामुळे ट्रान्सफॉर्मरची संख्या वाढवण्याची गरज आहे. वीज तर आहे समजा उपलब्ध, पण ती चांगल्या प्रकारे डिस्ट्रीब्युशन सिस्टीम जर इम्प्रूव्ह केली तर मला असं वाटतं की वीज पुरवठा सुरळीत होऊ शकेल. यासाठी मला सांगायला हरकत नाही की आम्ही जी मागणी केली की ह्या रस्ते जे मोठ्या रस्त्यांवरती अंडरग्राऊंड केबलिंग करणे याची गरज आहे. ओव्हरहेड काढून अंडरग्राऊंड करणे गरजेचं आहे. आता सेंट्रल गव्हर्नमेंटच्या RDSS 2 मध्ये निधी उपलब्ध होऊ शकतो. माझी वीज खात्याला विनंती, देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती केली की आपण अति तातडीने ही योजना करावी आणि त्याला फार खर्च नाहीये, 100 कोटी रुपये खर्च आहे. इतर बाकी खर्च कर्टेल केला पाहिजे आणि याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे. जागा पाहिजे असेल तर आम्ही उपलब्ध करून देऊ. तर वीज वितरण व्यवस्था कशी सुरळीत होईल यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आपल्याला नंबर ऑफ स्विचिंग स्टेशन, आता आर्यन बिल्डरनी स्वतःची जागा दिलेली स्विचिंग स्टेशन शिरगावला, खरवईलाही जागा उपलब्ध आहे, तिथेही स्विचिंग स्टेशन करण्याची गरज आहे. अशा प्रकारे निरनिराळ्या ठिकाणी स्विचिंग स्टेशन करणं गरजेचं आहे. आता MIDC मध्ये सुद्धा इंडस्ट्रीज कामगारांना जर काम कंटिन्यू सप्लाय दिलं तर त्यांना रोजगार मिळू शकतो. MIDCचं फीडर सुद्धा जुने झालेले आहेत. MIDCची वीज वितरण व्यवस्था कालबाह्य झालेली आहे, तिथे पोल जुने झालेले आहेत, तिथली व्यवस्था करण्याचे मी अशा प्रकारचं एक अभ्यासपूर्वक निवेदन तयार केलंय. देवेंद्र फडणवीस साहेबांकडे आम्ही पत्र दिलं की आज आमची वीज वितरण व्यवस्था कोलॅप्स झालेली आहे आणि भविष्यामध्ये ऑक्टोबरमध्ये आता लोक प्रत्येकजण AC वापरायला लागलेला आहे, वॉशिंग मशीन वापरायला लागलेला आहे आणि वीज सप्लाय मोठ्या प्रमाणात मागणी वाढलेली आहे, पण डिस्ट्रीब्युशन सिस्टीम मात्र तशीच आहे. ती जर आपण ओव्हरहेडचं अंडरग्राऊंड केली तर मला असं वाटतं की आज झाडं वाढलेली आहेत, झाडं कापायला लागतात हे वाईट आहे. तर आपण अशा प्रकारचं अंडरग्राऊंड लाईन्स टाकल्या तर त्याचाही आपल्याला उपयोग होणार, म्हणजे उपयोग होऊ शकतो. आता दुसरं मिनी पिलर्स, 50 मीटरच्या वरती आपल्याला एक मिनी पिलर्स, फीडर पिलर्सची आवश्यकता आहे. अशा प्रकारची योजना तयार करून आपण देवेंद्र फडणवीस साहेबांना पत्र दिलं, त्यांनी एक उच्चस्तरीय बैठकीचं आयोजन करण्याचा आदेश दिलेला आहे. येत्या 2-3 दिवसामध्ये ती बैठक होईल. पण माझी विनंती त्या खात्याला असणार आहे की आपण येणारी आचारसंहिता लक्षात घेऊन साधारण सप्टेंबरला लागेल, त्याच्या अगोदर अति तातडीच्या युद्ध पातळीवरती या शहराचा वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी आपण काम करावं, अन्यथा लोकांच्या असंतोषाला आपल्याला तोंड द्यावं लागेल. दुसरं सगळ्यात महत्वाचं आहे की आपण वीज पुरवठा सुरळीत केलं तरच पाणी पुरवठा सुरळीत होईल. पूर्वी आम्ही आठवतं की एक्सप्रेस फीडर आपण पाणी पुरवठ्याला दिलं होतं, परंतु आता ग्रामीण भागाचा सप्लाय तिथे वाढलाय. स्विचिंग स्टेशन जे आहे पोद्दार येथे, तिथे जर आपण एक्सप्रेस फीडर त्याला कट करून तिथे ग्रामीण भागाचा सप्लाय दिला तर मला असं वाटतं एक्सप्रेस फीडरवरती जो ताण पडतो, सारखा एक्सप्रेस फीडर जातो. काल पण पाणी पुरवठा विस्कळीत झाला होता कारण वीज पुरवठा नव्हता. तर मला असं वाटतं की जर आपण अशा प्रकारे प्रायोरिटी वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी दिलं तर पाणी पुरवठ्याचाही प्रश्न निकालात लागेल. दुसरा प्रश्न मी देवेंद्र फडणवीस साहेबांकडे मांडला की 260 कोटी रुपयाची आपली पूर्वी अमृत 2 मध्ये योजना घ्यावी अशी विनंती केली. अंबरनाथ शहराची झाली, भिवंडीची झाली पण बदलापूरची झाली नाही. तर माझी विनंती आहे, नगरोत्थानमध्ये आपण मागच्या दोन मिटिंगमध्ये झाली नाही, परंतु आता मी ज्यावेळेस इलेक्शन संपल्यानंतर, आचारसंहिता संपल्यानंतर फॉलोअप केलं, त्यावेळेस त्यांनी काही त्रुटी होत्या त्या पण कंप्लायन्स केल्या आणि आता ती जर लवकर झाली तर मला असं वाटतं की टाक्या वाढतील, डिस्ट्रीब्युशन पाणी पुरवठा सिस्टीम व्यवस्थित होईल आणि नंतर मग ती सुरळीत होण्यासाठी आपल्याला जो कोटा लागणाऱ्या पाण्याचा त्या पोशीर धरणाचं युद्ध पातळीवरती वॉर फुटिंगमध्ये करायला पाहिजे, तर ठाणे जिल्ह्याचा पाण्याचा प्रश्न सुटू शकेल. अशा प्रकारचं मला असं वाटतं की दोन उड्डाणपुलाची मागणी केली की अनेक दिवस टेंडरपर्यंत गेलेली प्रोसेस, एक PLC company जुनी म्हणजे डीमार्टच्या इथून होप इंडियापर्यंत येणारा उड्डाणपूल आणि कार्मेल टू वडवली नाका असा उड्डाणपुलाचं काम तुम्ही घेतलं पाहिजे, म्हणजे ट्रॅफिक डायव्हर्शनचा विषय होईल. अशा प्रकारे निर्णय योजना यांच्या संदर्भातील मी सांगितलं. दुसरं आणखीन एक विषय सगळ्यात महत्त्वाचा आहे की रेड लाईन लाईनच्या संदर्भातील मी महाराष्ट्रामधील नद्यांचं हा प्रश्न आहे, त्यात सुद्धा एक अभ्यासपूरक निवेदन दिलं. त्यांनी तसा आदेश दिलेला आहे की याच्यामध्ये फेरफार करावा. मला असं वाटतं की चांगली मिटिंग झाली आणि पॉझिटिव्ह मिटिंग झाली, कन्स्ट्रक्टिव्ह मिटिंग झाली आणि याचे फायदे आपल्या शहराला झाल्याशिवाय राहणार नाही.